मातोश्रीवर सगळ्यात जास्त टोल जात असल्याचं वक्तव्य गृहमंत्री आर आर पाटील यांनी केलेलं आहे. तसंच आर आर पाटील यांनी राज ठाकरेंचा उल्लेख करताना आपले राज ठाकरे असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ओघानं का होईना आबांकडून सत्य बाहेर आल्याचं विरोधक म्हणतात. कल्याणचे राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांच्या प्रचारासाठी आबा डोंबिवलीमध्ये आले होते आणि यावेळी त्यांनी नरेंद्र मोदींवर देखील टीका केली आहे.
ज्यावेळी आमचे राज ठाकरे म्हणतायत की महाराष्ट्रातला टोल मी बंद करणार, त्यावेळी एकाची खोचक प्रतिक्रिया माझ्याजवळ होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त टोल कुठं असेल तर तो मातोश्री. मोदी साहेब, ही तुमची व्यक्तिगत बाब आहे, पण महिलांची प्रतिष्ठा राखायला तुम्ही कमी पडलात. जे आपल्या पत्नीची प्रतिष्ठा राखू शकत नाही ते देशातल्या 50% भगिनींची प्रतिष्ठा काय राखणार? याचं उत्तर पंतप्रधान पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधलेले लोक काय देऊ शकतील?
काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी आज